अहो सरपंच साहेब, वर्षाचा शेवटचा दिवस आहे, थोडंसं म्हणलं पार्टी वार्टीचा प्लॅनिंग पहा ना, कुठं होत असेल तर. हा, मटण फटण खायचं नाही काय? हा, वर्षाचा शेवटचा दिवस आहे ना बाबा, 31 डिसेंबर आहे ना. सगळे मला पार्टी वार्टी करायला मोल करू राहिले तिकडं ना, आपण का इथं का झमल झमल करून या झाडाखाली बसलो आहे? अगा देवलाल भाऊ, का गा तुम्हाला का मीच आहे का म्हणलं जेव्हा तेव्हा सरपंच साहेब सरपंच साहेब, पा पार्टीचा प्लॅनिंग होत असेल तर तुम्हाला कोणी दुसरं कोणी भेटत नाही का? हो सरपंच साहेब, भेटते हो, तसं नाही आहे ती भेटते, पण कसं आहे आम्हाला दुसऱ्याचं पटत नाही तत्व. आता हे तुम्ही आहे म्हणलं गावाचे सरपंच, तर म्हणावं कोणाले बा, तर चला म्हणलं सरपंच साहेबाले म्हणून पाव, म्हणून तुम्हाला म्हणून राहिलो आहे मी. ठीक आहे बा देवलाल भाऊ, आता तू खूपच म्हणून राहिलाय, वर्षाचा शेवटचा दिवस आहे, 31 डिसेंबर आहे, लोक पार्टी करू राहिले, मॉल करू राहिले, तर आपण कवा करावं? ठीक आहे म्हणलं करून टाकू आपण पार्टी, पण आपल्यासाठी जो मेन माणूस आहे म्हणलं पार्टी करणारा, हा जो shantaram भाऊ, तो अजून आला नाही ना, त्याची वाट पाहा लागेल ना. अहो सरपंच साहेब, आता तुम्हाला तरी का सांगू मी, सकाळी म्हणलं shantaram भाऊच्या घरी गेलो मी, तेच विचारासाठी का पार्टी करायची आहे का नाही करायची बा, आज 31 डिसेंबर आहे तर. आता तेवढं मी बोलूच राहिलो होतो, तेवढ्यात येऊन गेली shantabai. आता तुम्ही सांगा, shantabaiच्या समोर जर मी shantaram भाऊला जर म्हणलं असतं का आज पार्टी करायची आपल्याला 31 डिसेंबर आहे, तर shantabaiला असं वाटलं असतं का आज ही दारू पिते, म्हणून मी shantabaiच्या समोर काही shantaram भाऊले काही सांगितलं नाही का पार्टी करायची की नाही करायची म्हणून, मी येऊन गेलो वापस. अगं आता देवलाल भाऊ आपल्याला म्हणलं shantaram भाऊची वाट तर पास लागेल ना, नाही तर मग त्याची वाट जर नाही पाहिली ना, आपणच पार्टीचा प्लॅनिंग बनवली तर मग ते बरोबर वाटणार नाही. हा, म्हणून म्हणतो shantaram भाऊला येऊ देऊ, त्याच्यानंतर काय तर मग करू म्हणलं फैसला, काय आहे तर फायनल होते तर ठीक आहे ना. हो सरपंच साहेब, हे की गोष्ट खरी आहे, shantaram भाऊच्या आडून जर आपण पार्टीची प्लॅनिंग केली, हा ना shantaram भाऊ का म्हणा मग, हा मी नाही होतो तरी तुम्ही पार्टीची प्लॅनिंग केली, त्याच्यापेक्षा म्हणलं shantaram भाऊला येऊ द्या, त्याच्यानंतर काय आहे तर करून टाकू.
अरे बा मंडळी, मस्त बा झाडाखाली बसले आहे. वर्षाचा शेवटचा दिवस आहे, काही बा काही करायला पाहिजे माणसानं. आज 31 डिसेंबर आहे, थोडंसं म्हणलं माहोल करायला पाहिजे. मग तुम्ही मस्त झाडाखाली येऊन बसले आहे सावलीत. अगा shantaram भाऊ, त्याच तर गोष्टी चालू होत्या ना आमच्या. हा, अजून म्हणलं shantaram भाऊ आला नाही तर आता पार्टीची प्लॅनिंग आम्ही बनवतच होतो, पण shantaram भाऊ आला नाही तर कशी बनवावं म्हणून आम्ही काही बनवलं नाही. आता तेच म्हणलं सरपंच साहेब गोष्टी सांगू राहिले होते. हो का, म्हणजे पार्टीची प्लॅनिंग बनवणं चालू होती, पण मी यायचं होतो म्हणून तुम्ही पार्टीची प्लॅनिंग काही बनवलं नाही. हो, हे की बरोबर आहे. तर आलो म्हणलं आता मी, काय आहे तर करा म्हणलं आता फायनल. हा, आता 31 डिसेंबर आहे, वर्षाचा जुना दिवस आहे, मग पाहू म्हणलं आता काय करायचं आहे काय नाही तर करावं सरपंच साहेब, काय करायचं आहे सांगा.
अगं shantaram भाऊ, आम्ही म्हणलं भाऊ shantaram भाऊ आल्यावर करत बसन पार्टीची प्लॅनिंग, कुठं करायची आहे, काय करायचं आहे, काय बनवायचं आहे पार्टीमध्ये, ते म्हणलं तू करशील. आता वर्षाचा म्हणलं शेवटचा दिवस आहे ना, 31 डिसेंबर आहे ना आज, आता पाय म्हणलं काय करायचं आहे तर आज.
ठीक आहे ना सरपंच साहेब, मी बनवतो म्हणलं पार्टीची प्लॅनिंग. तर काय करायचं म्हणलं पार्टीमध्ये आपल्याला काय कोणते आयटम घ्यायचा आहे सांगा आता. चिकन घ्यायचं आहे का मटन घ्यायचं आहे सांगा म्हणलं आता, हे तर सांगा ना तुम्ही.
हा, सांगा देवलाल भाऊ आता. सांग म्हणलं पार्टी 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 करेन तू. सांग म्हणलं आता काय घ्यायचं म्हणलं पार्टीमध्ये आपल्याला, चिकन खायचं आहे का मटन खायचं आहे सांग लवकर तू सांग आता. अहो सरपंच साहेब आता चिकन खायचं का मटन खायचं हा विचार करण्यापेक्षा दोन्ही आयटम ठेवून देऊ ना, चिकन बी ठेवून देऊ ना मटन बी ठेवून देऊ, काय म्हणलं मोठी गोष्ट आहे.
अगा पण देवलाल भाऊ आता चिकन बी मटन बी हे दोन दोन आयटम म्हणजे मला थोडंसं बरोबर नाही ऑर्डर आला आहे, नाही जमणार ते.
अगा shantaram भाऊ एवढी लहानशी गोष्ट तुम्हाला समजून नाही राहिली आहे का? आपल्या पार्टीमध्ये कोण कोण येणार आहे बा पहिले ते तर विचार करून घ्या ना. हा कोण कोण येणार आहे आपल्या पार्टीमध्ये पहिले ते त्याला तयार करा तुम्ही, त्याच्यानंतर चिकन खायचं आहे का मटन घ्यायचं आहे ते नंतर पाहू आपण.
ठीक आहे सरपंच साहेब, ह्या उपाय म्हणलं तुम्ही ना चांगला काढला आहे. म्हणजे कसं आहे आपल्या पार्टीमध्ये कोण कोण येणार आहे आणि कोण तयार आहे म्हणजे ते पहिलं आपण तयार करून घेऊ, त्याच्यानंतर कोण चिकन खाते आणि कोण मटन खाते ते म्हणलं नंतर पाहू.
तेच तर मी म्हणून राहिलो ना shantaram भाऊ. न अजून एक गोष्ट सांगतो म्हणलं ना, आपली पार्टी जी आहे म्हणलं त्याच्यामध्ये 6 जणांच्या वर तर आपण घेणार नाही आहे. हा ठीक आहे ना, 6 जणांच्या वर तर आपल्या पार्टीमध्ये कोणीच नाही पाहिजे.
ठीक आहे सरपंच साहेब, एक तर तुळशीराम भाऊ आहे, कंदील आपा येईन, एक देवलाल भाऊ आहे, एक तुम्ही आहे न एक मी आहे, म्हणजे आपण 5 जण झालो. एक झबरूला घेऊन घेऊ, आपला सोबती आहे तो. हां म्हणजे 6 जण होऊन जातो आपण.
मी काय म्हणतो shantaram भाऊ, मायावाला काही पार्टीमध्ये येणं जमणार नाही, घरी कोण नाही आहे का नाही? हा घरी बी एक जण पाहिजे का नाही, तर मारुतीनं तिची आई गेली म्हणलं गावाली, हा तर घरी पाहिजे ना एक जण.
ठीक आहे तुळशीराम भाऊ, आता घरी कोणी नाही आहे तर घरी तर रास लागणार ना तुले, तर ठीक आहे ठीक आहे. कंदील आपा आहे ना म्हणलं तयार? हां पार्टीसाठी तयार आहे का म्हणलं? अरे नाही रे बापा, ते आपल्याला म्हणलं ते पार्टी वार्टी काही जमत नाही. हां आता घरी म्हणलं 1 किलो मटण आणून घेईन ना, भांदास आणि मी आहे बस बस, ते पार्टी वार्टी करणं आपल्याला जमत नाही. ते म्हणलं तुम्हीच पहा म्हणलं आता ते पार्टी वार्टी. तर आम्हाला कसं वाटलं तुळशीराम भाऊ कंदील आपा, आता आम्ही जर पार्टीची प्लॅनिंग केली तुम्ही इथं बसून आहे ना, आम्ही जर तुम्हाला नाही सांगितलं तर तुम्हाला बरोबर वाटणार नाही ना, म्हणून आता तुम्हाला तर विचाराच लागेल का नाही.
हो म्हणलं shantaram भाऊ विचारलं ते चांगलं झालं म्हणलं.
मग कसं हो सरपंच साहेब, आता हे दोघं जर कॅन्सलच झाले ना, आता देवलाल भाऊ तुम्ही आणि एक मी, म्हणजे तिघं झालो आपण. तिघामध्ये करायचं का म्हणलं पार्टी मग? हां करायची तिघामध्ये पार्टी का अजून म्हणलं एखादी पाहायचा?
का shantaram भाऊ आपण तीन तिरपटच झालो ना बाबा, तीन बरोबर नाही ना, तीनचा आकडा काही बरोबर नाही आहे, म्हणून म्हणतो एखादी घेऊन घे म्हणलं, आपण चौघ जण होऊन जातो. ते झबरूले घेऊन घे झबरूले.
हो म्हणलं देवलाल भाऊ, आता घ्यायचं तर आपल्या झबरूलेच घ्यायचं ना, दुसऱ्याला दूर घेणार आहे आपण, आपला माणूस म्हणलं झबरू.
अबे बरं झालं म्हणलं झबरू तू येऊन गेला का आता.
अरे का झाला बाबा सरपंच साहेब? हा मी येऊन गेलो तर बरं झालं म्हणता, का झालं असं काही झालंय का म्हणलं?
अबे झबरू काही नाही झालं का, आता वर्षाचा शेवटचा दिवस आहे, 31 डिसेंबर आहे ना आज, तर काही मोल करायचा म्हणलं, पार्टीची प्लॅनिंग केली आम्ही ना, वारात करू म्हणलं पार्टी, तर चालशील का म्हणलं.
अरे वा वा shantaram काका, माझी पार्टी आहे ना, आपण येणार नाही ते तर खूपच झाले म्हणलं. हा पार्टीसाठी तर आपण तर काय तयार आहे. हा, केव्हा जायचं आहे म्हणलं पार्टी करायसाठी?
मी का म्हणतो shantaram भाऊ, आपल्याला पार्टीच करायची आहे ना, 31 डिसेंबर आहे म्हणून. हा तर एक काम करू ना, ते का म्हणलं वावरात जाणं, अजून सालं म्हणलं ते पाणी आणा, हे आणा, ते आणा, सारी म्हणलं इकडं तिकडं भाग दौडवीन. त्याच्यापेक्षा म्हणलं डायरेक्ट म्हणलं दोन गाड्या घेऊन घेऊ न हॉटेलमध्येच जाऊ ना, तिथंच खाऊन घेऊ म्हणलं का खायचं आहे तर.
हो म्हणलं सरपंच साहेब, माझे म्हणणं तसंच होतं, पण कसं आहे तुम्ही ना ऐकलं तर ठीक बा, म्हणून मी काही सांगितलं नाही. हो तसं जमते ना, हॉटेलवरच जाऊ म्हणलं, दोन गाड्या घेऊ, तिथं म्हणलं काय खायचं आहे का नाही, कोणाला चिकन खायचं आहे कोणाला मटण खायचं आहे ते तिथेच म्हणलं करून टाकू 31 डिसेंबर. हा हॉटेलमध्ये म्हणलं सगळं भेटते बी.
अगं पण shantaram भाऊ, माय बिन तुला पुढचा विचार नाही केला ना का? माय बिन तिथं म्हणलं खिशात चंदन लागते ना, खिशामध्ये 1500 2000 रुपये लागते ना मग. हा तेवढे रुपये आपल्यापाशी नाही आहे ना आता.
अगा देवलाल भाऊ तेवढे कायले पैसे पाहिजे, माय 500-600 रुपये घेऊन घे म्हणलं तू खिशामध्ये, बस झालं, एवढ्या याच्यात खूप होऊन जाते. 500-600 तू घे, 1000 मी घेऊन घेतो, सरपंच साहेब 1000 घेऊन घेते, झबऱ्या घेऊन घेते 200-300 रुपये, होऊन जाते आपली पार्टी. हा काय म्हणलं एवढे ना जमवू शकत का तुम्ही पैसे?
हो हो तेवढं जमते म्हणा shantaram भाऊ, तेवढं जमते. हा 500 रुपये काय तेवढं तर जमून जाते आपल्याला, काही टेन्शन नाही मग. ठीक आहे ना मग, केव्हा चालायचं मग आता? लवकर गाड्या घेता का?
केव्हा चालता म्हणलं सरपंच साहेब मग? हा आता समजून जा 10 10:30 वाजले आता सकाळचे, तर केव्हा निघायचं मग? म्हणजे कसं आज संध्याकाळच्या पहिलं घरी येणं झालं पाहिजे बा, म्हणून म्हणून राहिलो मी निघून जायचं म्हणलं आताच.
ठीक आहे ना shantaram भाऊ, आताच म्हणलं गाड्या काढून घेऊन निघून जाऊ. हा कसं आहे म्हणलं 31 डिसेंबर आहे तर साला म्हणलं दिवस काही बरोबर आहे नाही, कोणी बी बेवडे वावडे राहते साले रोडनं. हा कसं आहे आपण जरी जाऊ नये त्यांना जर फेकावं आपल्या गाडी घेऊन, हा म्हणून म्हणतो लवकर निघून जाऊ.
ठीक आहे सरपंच साहेब, तर तुम्ही एक काम करा, तुमच्या गाडीवर म्हणलं देवलाल भाऊ तुम्ही या, न माझ्या गाडीवर म्हणलं झबरून मी हा, ठीक आहे ना?
हो ठीक आहे ठीक आहे, चला मग लवकर. हा चला चला. कुठं गेलता बी जबरू? हा कुठं गेलता म्हणलं? सकाळपासून लेका इथं वाट पाहू राहिलाय तुझीवाली. हा जे गेला म्हणलं 9 वाजेपासून तर घरी यायचा काही पताच नाही. कुठे गेलता?
अहो आप्पा गेलो होतो थोडंसं कामानिमित्त. आता काय घराच्या बाहेर बी नाही जाऊ बा. हा घरच्या घरी घरच्या घरी राहू राहू म्हणलं माणूस पिसरून जाते, म्हणून थोडंसं गावात मध्ये घुमायला जातो.
अबे लेका जबरू, मी तुला गावात जासाठी नाही म्हणून राहिलो आहे. मी म्हणलं घरी काय बनवायचं बा, स्वयंपाक पाणी का करायचं आहे, हा ते करून घे म्हणलं काय आहे तर. त्याच्यानंतर म्हणलं तुला कुठं फिरायचं आहे काय फिरायचं ते फिरत बस मग.
अहो आपा मी स्वयंपाक बनवून देतो तुमच्यासाठी, माझ्यासाठी काही मला स्वयंपाक बनवायची गरज नाही आज. मला थोडंसं मला बाहेर जायचं आहे. हा तुमच्यासाठी काय बनवायचं आहे तर बनवून देतो तुम्हाला 15-20 मिनिटात. सांगा तुम्हाला काय पाहिजे सांगा.
अबे लेका जबऱ्या कुठं चालला बी तू? हा कुठं चालला म्हटलं? हा वर्षाचा लेका जुना दिवस आहे आज म्हणलं, साले ते बेवडे बावडे लेका ते हा त्या रोडनं म्हणलं दारू पण घुमते. हा हा ना तू कुठं चालला म्हणलं बाहेर?
अहो कुठं नाही हो आपा, थोडंसं म्हणलं पार्टी वार्टी करायची इच्छा आहे म्हणलं आज. आता वर्षाचा जुना दिवस आहे ना 31 डिसेंबर, तर सगळेच लोक पार्टी करू राहिले म्हणलं, मटन फटन खाऊ राहिले, चिकन विकन, तर आम्ही बी खाऊन घेतो म्हणलं, तर चाललो म्हणलं थोडंसं बाहेर.
अबे पण लेका जोगड्या, तुला जर पार्टी वार्टी करायचीच आहे आणि मटन जर खायचंच आहे तर घरी आणून खाऊन घे ना मी. हा ये अर्धा किलो म्हणलं घरी आण, मी खाऊन घेतो तूही खाऊन घे. हा काय म्हणलं ते इकडं बाहेर जाताना लोकांसोबत लेका पार्टी वार्टी करत बसतं. हा घरी सांग.
हो आपा, घरी आणलं तेवढं मजा नाही येत ना. हा, मजा नाही येत. कसं आहे, आता थोडंसं म्हणलं बाहेरच्या लोकांसोबत जर पार्टी जर केली तर थोडंसं म्हणलं अलग मजा येते ना. हा, म्हणून थोडंसं बाहेर चाललो आहे. मला तुम्ही फक्त सांगून द्या तुम्ही काय बनवायचं आहे तर मी स्वयंपाक बनवून देतो तुमच्यासाठी.
ठीक आहे बाबा, तू जा बाबा पार्टी करायला जा, नाही तर कुठेही जा. पण हाय कोणते म्हणलं माणसं, कोणासोबत चालला तू पार्टी करायला हॉटेलमध्ये?
अगं आप्पा, shantaram काका आहे, सरपंच साहेब आहे, देवलाल काका आहे, तिघ जण ते एक मी आहे. हा, चौघ जण आहे आम्ही. आम्ही हॉटेलमध्ये चाललो आहे. तर सरपंच साहेबाच्या गाडीवर म्हणलं देवलाल काका आहे ना shantaram काकाच्या गाडीवर मी आहे. मग दोन गाड्या घेऊन चाललो आहे आम्ही.
ठीक आहे बाबा, जा ना लवकर येतो म्हणलं संध्याकाळच्या पहिलं. हा ठीक आहे ना, जा म्हणलं माझ्यासाठी ते काय तर भात वरण टाकून दे ना, ते वांग्याची भाजी करून घे. हा जा लवकर.
हो ठीक आहे आप्पा, भात बनवतो म्हणून 15-20 मिनिटात तुमच्यासाठी भात वरण वांग्याची भाजी आणि पोळ्या बनवून देतो. हा, काय टेन्शन नका घेऊ, भात बनतो. हो shantabai, आज म्हणलं वर्षाचा जुना दिवस आहे, 31 डिसेंबर आहे ना, तर म्हणलं काय करायची इच्छा आहे? मटण फटन सांगितलं असेल ना shantaram भाऊ ना? अहो नाही हो कांताबाई, काही नाही, घरी काही मटण फटन नाही आहे. 31 डिसेंबर आहे म्हणून काय मटण करायचं आहे का? हा, काही नाही, नाही मटण फटन नाही, ते तेले लागत असेल ते बाहेर जात असेल, काही मटण नाही म्हणलं घरी त्याच्यासाठी आज. अहो shantabai, तुला तर माहीत आहे shantaram भाऊ म्हणलं 31 डिसेंबरच्या दिवशी मटण खाल्ल्याशिवाय राहत नाही म्हणून. हा, तुला तर माहीत आहे. आता माहीत तर आहे बापा. हा, आता आज म्हणलं खाते का नाही खात आता तेले माहीत. आता घरी आल्यावर समजा म्हणलं का आज मटण खाते का का खाते तर.
केव्हा आली हो कांताबाई? हा केव्हा आली म्हणलं घरी? हो शांती, चहा पाणी नाही केला का म्हणलं कांताबाईसाठी? मांड चहा.
shantaram भाऊ चहा वेळा झाला म्हणलं मायावाला. shantabaiनं मग चहा म्हणला होता, अर्धा घंटा झाली मी तुझ्या घरी आहे म्हणलं. हा, तर चालू होते म्हणलं गोष्टी कामाच्या थोडीशा.
अहो शांती, मी काय म्हणतो, आज म्हणलं वर्षाचा जुना दिवस आहे ना हो? हा तर काही करा लागेल ना घरी. हा जुना दिवस आहे, 31 डिसेंबर आहे ना, सगळे लोक म्हणलं मटण खाईन, चिकन खाईन, दारू पिईन, तर मला बी थोडंसं म्हणलं लागेल ना. हा जुना दिवस आहे तर म्हणलं 31 डिसेंबर मला करा लागेल ना.
अहो तर बापा आता तुम्हाला कोण रोखला आहे भाऊ? हा, तुम्हाला 31 डिसेंबर करायची आहे, जुना दिवस करायचा आहे, दारू प्यायची आहे, मटण खायचं आहे, चिकन खायचं आहे तर खा ना म्हणलं. हा, मी थोडी रोखणार आहे तुम्हाला, खा ना म्हणलं तुम्हाला आता खायचं आहे तर.
अहो तर शांती, मी तुला हेच सांगासाठी आलो आहे का आमची म्हणलं 31 डिसेंबरची पार्टी आज हॉटेलमध्ये आहे, तर तू काही म्हणलं स्वयंपाक पाणी काही करू नको आज माझ्यासाठी, ठीक आहे ना? आम्ही चाललो आहे म्हणलं गाड्या घेऊन दोन.
अहो बापा कुठं चालले म्हणलं तुम्ही 31 डिसेंबरची पार्टी करायला हॉटेलमध्ये? हा, कुठं चालले?
आता कुठं चालले का चालले, आता घराच्या बाहेर निघालो तेव्हा समजा ना आता कोणत्या हॉटेलमध्ये जायचं आहे ना कोणतं हॉटेल चांगलं आहे तर. आता इथून कसं सांगू म्हणलं तुला कोणत्या हॉटेलमध्ये जायचं आहे ना कोणत्या नाही हॉटेलमध्ये नाही तर, असं नाही सांगू शकत ना.
अहो पण तुम्ही एवढं तर सांगा ना मला, कोण कोण चालले तुम्ही हॉटेलमध्ये पार्टी करायला, कोण कोण आहे?
आता कोण कोण आहे तुला तर माहीत आहे, एक सरपंच साहेब आहे, एक देवलाल भाऊ बी आहे, एक मी आणि एक जबरू आहे. आम्ही 4 जण चाललो आहे. एक माईवाली गाडी आहे आणि एक सरपंच साहेबाची गाडी आहे.
अहो बापा, shantaram भाऊ हे बी येऊ राहिले का म्हणलं जगनचे बाबा? हा, हे ना तर मला सांगितलं नाही होतं का मी पार्टी करायला चाललोय म्हणून. आता हे तर प्लॅन का होऊन गेला पार्टी करायला जात आहे म्हणून?
अहो कांताबाई, हे टायमावर झालं आमचं. आम्ही म्हणलं वावरातच जाऊन म्हणलं पार्टी करणार होतो ते मटणाची, पण सरपंच साहेब का म्हणे, काय म्हणे ते वावरात जाणं, हे आणा ते आणा, काड्या आणा, इस्तू पेटवा, पाणी आणा, त्याच्यापेक्षा म्हणे गाड्या घेऊन जाऊ ना ते हॉटेलमध्येच मटणाची पार्टी करून घेऊ म्हणे. तर म्हणून आमचा ते प्लॅन बदलला.
अहो पण मी काय म्हणतो, आज म्हणलं 31 डिसेंबर आहे, वर्षाचा जुना दिवस आहे. आज सगळे म्हणलं बेवडा मारूनच राहते, हा मड्डी मारूनच राहते सगळे दारू पिऊन. आज म्हणलं रोड जे हायवे राहते म्हणलं रोड, त्याच्यावर म्हणलं गाड्या गुड्या बेवडे बावडे जे दारोडे राहते म्हणलं त्याच्या गाड्या बरोबर पाहिजे, हा नाही तर कसे म्हणलं तुम्ही चांगले राहा ना ते बेवडेचे म्हणलं तुमच्या अंगावर, म्हणून म्हणलं आजचा दिवस बरोबर आहे नाही. हो म्हणलं shantaram भाऊ, हा तुम्ही जागी पार्टी करायला या हॉटेलमध्ये, मटन फटन का खायचं ते सगळं खा, पण दारू नका बेजा बा, हा तुम्हाला सांगू राहिलो पहिलाच मी.
अहो कांताबाई, तू काय टेन्शन घेऊ राहिली आहे? हा मी राहिल्यावर टेन्शन नको घेत जाऊ. हा हे सगळं म्हणलं आम्ही मटण खायसाठीच चाललो आहे फक्त. हा बाकी काही पेणं बेणं काही आमचं आहे नाही. हा प्लॅनिंग आहेच नाही म्हणलं, पेण्याची प्लॅनिंग नाही.
ठीक आहे जा म्हणलं लवकर. आता तुम्ही तांगोळ पांगोळ तर केली म्हणलं सकाळी, आता काय म्हणलं नाही आता काहीच नाही आहे ना घरून, जा मग आता तुम्हाला लवकर जायचं आहे, लवकर येऊन जा.
हो शांती, मी तेच सांगासाठी आलो तुले का बा आम्ही चाललो म्हणून. हा चालतो मग, मी येतो लवकर. हा
हो ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं बरोबर जा जा.
शिवलाल भाऊ, आज म्हणलं वर्षाचा जुना दिवस आहे, 31 डिसेंबर आहे ना, मग काही प्लॅनिंग आहे का? साले लोकांना म्हणलं मस्त दारू पिऊन मस्त इकडे तिकडे घुमू राहिले ना, आज म्हणलं मटणही खाऊ राहिले मस्त लोक ना, आपण म्हणलं आपण हजामत करायची का? अबे लेका बाबा, 31 डिसेंबर सारखा 31 डिसेंबर आहे ना, आपण का हजामत करणार आहे का? तुला तर माहित आहे आपण टायमावर कसा प्लॅनिंग बदलत होतो, तू टेन्शन काय घेऊ राहिला बे? मी शिवलाल भाऊ टेन्शन नाही घेऊ राहिलो आहे, पण कसं आहे आपल्याला वाटते ना, आता लोक म्हणलं 31 डिसेंबर करू राहिले आहे, दारू पिऊ राहिले, मस्त मटण खाऊ राहिले, चिकन खाऊ राहिले, कोणी अंडे खाऊ राहिले आहे, तर आपल्याला वाटते ना थोडंसं कसं बा आपण बी म्हणा करायला पाहिजे. पण साला घरच्या बाया काही आपल्याला 31 डिसेंबर करू देणार नाही, म्हणून म्हणतो थोडंसं म्हणलं बाहेरच पाय. मी काय म्हणतो बबन, आपल्याला 31 डिसेंबर घरी करायचीच नाही आहे. साले म्हणलं त्या बायाच लागते म्हणलं मागं. हा एखादी थोडीशी दारू पिऊन आलं माणूस, थोडंसं एक जर पॅक मारला, कायली पेली दारू कायली पेली दारू, मग त्याच्यापेक्षा घरी करायचीच नाही 31 डिसेंबर. हा बाहेरच जायचं म्हणलं टेन्शन नाही, शाहीपैकी मजा येते. का शिवलाल भाऊ, बबन भाऊ, तुम्ही मस्त इथं बसले आहे, इकडे म्हणलं लोकांची बढिया पार्टी प्लॅनिंग चालू आहे, तुम्ही काय करू राहिले बा इथं बसून? काय झालं बेले का माऊली, कोणाची पार्टी प्लॅनिंग चालू आहे म्हणलं तिकडं? शिवलाल भाऊ तिकडं म्हणलं झाडाखाली बसले होते 4-5 जण, shantaram भाऊ, सरपंच साहेब, देवलाल भाऊ, अजून म्हणलं झबरू, हे म्हणलं हॉटेलमध्ये चालले पार्टी करायला 31 डिसेंबरची, ना आपण कुठं जाऊ? काय गोष्ट करतो बेले का माऊली, मग आम्ही हॉटेलमध्ये 31 डिसेंबरची पार्टी करायला? मग आम्ही मला तसं वाटलंही नव्हतं रे बाबा. मग आम्ही आता आपण कुठं जाऊ? शिवलाल भाऊ आता आपण कुठं जाऊ का जाऊ, आपण बी त्याच्या पाणीवर हॉटेलमध्ये जाऊ. हा काय तर म्हणलं ते खर्च पाणी तू कर, हा आमच्यापाशी काही आहे नाही म्हणलं खिशात. अबे लेका बाबा तू टेन्शन घेऊ नको, तू टेन्शन घेऊ नको बिलकुल. म्हणला ते हॉटेलमध्ये चालले ना, आपण बी हॉटेलमध्ये जाऊ. हा टेन्शन नको घेऊन चला माझ्या संग चला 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 लवकर.
shantaram भाऊ, चालायचं का म्हणलं मग आता? हा, चालायचं ना?
अहो पण सरपंच साहेब, चालायचं कुठं? कोणत्या हॉटेलमध्ये चालायचं म्हणलं? ह्या साईडनं जायचं का त्या साईडनं जायचं? हा, इकडं अमरावतीकडे चालता का नागपूरकडे चालता म्हणलं?
अगा shantaram काका, काय का तू ह्या साईडनं जायचं का त्या साईडनं जायचं करू आलाय? आपल्याला काय पार्टीच करणार ना कोणत्या हॉटेलमध्ये जाऊन. आता अमरावतीकडे गेलं तिकडे हॉटेलला जाय, नागपूरकडे गेलं तिकडे हॉटेलला जाय, कुठे चाला ना?
अबे लेका झबऱ्या, ते तसं नाही आहे ना बे. अमरावतीकडे हॉटेल चांगले आहे का नागपूरकडे हॉटेल चांगले आहे बा, तर ते थोडंसं मला सरपंच साहेबाला माहीत आहे म्हणून ते विचारू आलोय मी.
shantaram भाऊ, मी काय म्हणतो, आपण एक काम करू, नागपूर साईडनं जाऊ म्हणलं. हा? कसं आहे, नागपूर साईडनं थोडंसं मला हॉटेल चांगली आहे ना, आपल्याला जास्त दूर जायची गरज बी नाही आहे ना का देवलाल भाऊ? चालतं ना का नागपूर साईडनं चालतं ना? सरपंच साहेब, एक काम करू नो, काय हॉटेलला हॉटेलला धाब्यावरच बसू म्हणलं, चांगलं धाब्यावर. हा, कसं आहे, आपल्याला जेवढं काही लागते म्हणलं, काय लागते काय नाही, हा पॅक पॅक का लागते तर आपल्याला ते सगळं म्हणलं चकना वेकना घेऊन जाऊ न धाब्यावरच मस्त बसू.
काय काय देवलाल काका, अबे धाब्यावर बसू म्हणते. काय म्हणलं धाब्यावर बसण्यात मजा येते का? थोडंसं म्हणलं चांगल्या हॉटेलमध्ये जर गेलो म्हणलं आपण फाईव्ह स्टार फाईव्ह स्टार सगळं, थोडीशी म्हणलं मजा वेगळी येते. माझ्या धाब्यावर बसू.
अबे ले काय झबरे, धाब्यावर जर बसलो आपण आणि थोडीशी आपल्याला चढूनही गेली पॅक पॅक तर थोडंसं म्हणलं तिथं पसरायलाही भेटते. थोडंसं म्हणलं जास्त वेळ झाला तर काही म्हणणार नाही कोणी. इथं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जर गेलो तिथं पॅक मारणार होती का? तिथं पॅक नाही जमत, तिथं तिथं दारू नाही पिऊ देत म्हणलं, म्हणून म्हणलं थोडंसं म्हणलं धाब्यावर जाऊ.
अगं आता देवलाल काका, पार्टी केल्यावर म्हणलं पॅक मारणं काय जरुरीच आहे? आजचे दिवस म्हणलं पॅक नाही मारला तर का उरायलाय? पण खायचं म्हणलं आपण फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मटण. हा, असं काही नाही, 31 डिसेंबर करायची आपल्याला, वर्षाचा जुना दिवस आहे तर म्हणलं चांगल्या हॉटेलमध्ये जाणं परवडन ना.
अबे काय बेले काय झबरे आहे देवलाल भाऊ, काय म्हणलं तुम्ही इथं भैसबाजी करू राहिले? हा, ते म्हणलं पुढचं पुढं, हा ते नंतर पाहू म्हणलं. ते कुठं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जायचं आपल्याला पार्टी करायला का त्या धाब्यावर बसायचं आहे ते इथं काही विचार करून का फायदा नाही, समोर जाऊन पाहू ते.
हो सरपंच साहेब, तुमची गोष्ट बरोबर आहे. आता म्हणलं झबरून देवलाल भाऊ इथंच भजबाजी करू राहिली आहे. हा, इथं जायचं तिथं जायचं. चला मग सरपंच साहेब, चला लवकर.
ठीक आहे shantaram भाऊ, चालतो म्हणलं आता.
मी काय म्हणतो सरपंच साहेब, माझ्या गाडीमध्ये म्हणलं अर्धाच लिटर पेट्रोल आहे. हा, तर थोडंसं म्हणलं त्या पेट्रोल पंपापाशी थांबजा म्हणलं गाडी. हा, नाही तर कसं आहे, अर्धा लिटर पेट्रोलमध्ये जर अर्ध्या ठिकाणी जर अटकून फटकून गेली गाडी तर येईन म्हणलं आपत. तर म्हणून म्हणलं थोडंसं पेट्रोल पंपापाशी म्हणलं गाडी थांबू जा.
काय बाबा shantaram भाऊ म्हणाले घंटा लागते म्हणलं, घंटा लागते गावामध्ये. हा ना, त्या माय गाडीमध्ये अर्धा लिटर पेट्रोल आहे, असं काय बाबा हसाजोगतीच गोष्ट आहे ना.
अबे लेका टकल्या लेका लेका बडबड बडबड करू राहिला लेका 15 मिनिटापासून. हा बाबे अर्धा लिटर पेट्रोल नाही ठेवू गाडीमध्ये तर का लेका 10 लिटर पेट्रोल ठेवू का बी त्या गाडीत? हा, कोणी येते का कोणी घेऊन जाते माईवाली गाडी? म्हणजे का दान धरम दिला का बी मी ना?
चालतो मग shantaram भाऊ, या पोट्टे संग काही कटू नको म्हणलं, गाडीत पेट्रोल लाईन तू यावल्या. ठीक आहे ठीक आहे, पेट्रोल पंपापाशी थांबतो म्हणलं मी. हा, चाल लवकर चला चला, येऊ द्या म्हणलं मामांग.
चल द्या म्हणलं सरपंच साहेब, चल द्या.
shantaram भाऊ, ह्या म्हणलं तो निसर्ग ढाबा. तुला सांगितलं होतं मी ते पेट्रोल पंपावर का आपल्याला भाऊ ह्या ढाब्यावर जायचं आहे मटण खासाठी, तर ह्या सोय म्हणलं तो ढाबा एक नंबर आहे म्हणलं, तुम्ही चला म्हणलं फक्त अंदर.
सरपंच साहेब, ढाब्याचं नाव तर एक नंबर आहे हो, निसर्ग ढाबा. हा, आता निसर्ग ढाबा जसा आहे तसा म्हणलं अंदर जाऊन भेटन का म्हणलं सगळं मटन फटन चिकन फिकन एक नंबर खाले.
अगं shantaram भाऊ, तू फक्त ह्या निसर्ग ढाब्यावरचा एक वेळ मटन चिकन खाऊन पाय, मग म्हणशील का नाही झालं अजून जाऊ पाव त्या निसर्ग ढाब्यावर मटन खासाठी. तू फक्त एक वेळ खाऊन पाय.
आता पाहतो म्हणलं सरपंच साहेब, निसर्ग ढाबा कसा का आहे कसा नाही, तर का निसर्ग रम्यासारखा दिसते ह्या वरतून का अंदरून बी तसा आहे, आता पाहता लागणार अंदर जाऊन.
अबे लेका झबऱ्या, तू फक्त अंदर तर चाल बे न पाय म्हणलं ते कसं का मटन भेटते आणि चिकन भेटते तर. हा चालतं का मग shantaram भाऊ अंदर?
सरपंच साहेब, आता इथं काही कोणाची वाट पाहायची आपल्याला? हा, लावा म्हणलं गाड्या समोर तिथं उभ्या करा, चला म्हणलं ढाब्यामध्ये घुसा अंदर. हा, चला लवकर.
ठीक आहे shantaram भाऊ, गाड्या लावून देऊ ना मग जाऊ म्हणलं अंदर. हा झबरू, त्या साईडनं तू लावतो ना ह्या साईडने मी लावतो. हा ठीक आहे ना, लावून दे म्हणलं, लावून दे.
अहो सरपंच साहेब, मी काय म्हणतो, इथं जर गाडी उभी केली तर इथून म्हणलं चोरी नाही जाणार ना गाडी? नाही तर म्हणलं आपण मटण खाऊन या ढाब्यावरून अंदरून, इथं म्हणलं गाडीच नाही राहणार, चोरी नाही जात ना गाड्या?
अबे लेका जबऱ्या, इथं गाडी तर सोड बे उभी करायची, पण तू सायकल जरी आणशील ना, सायकल जरी ठेवली इथं उभी करून तरी लेका चोरी जाणार नाही, समजलं का? निसर्ग ढाबा आहे म्हणलं, निसर्ग ढाबा. हा आता तरी याच्यानंतर म्हणतो नको तसा.
अहो सरपंच साहेब, खूप ठिकाणी होते ना हो, खूप हॉटेलवर म्हणलं गाड्या गुड्या चोरी जाते ना. हा, कुठं कुठं कार चोरी गेली आहे, कुठं म्हणलं गाडी चोरी गेली आहे, कुठं पेट्रोल काढलाय गाडीतलं, आता खूप ठिकाणी होते ना, म्हणून विचारू आलो तुम्हाला.
अबे तुला सांगितलं ना एका शब्दात की इथं म्हणलं गाडी नाही, इथं सायकल बी चोरी जात नाही म्हणून. लाव म्हणलं चुपचाप ना, चाल लवकर.
चाल ना बेले काय जबऱ्या, काय भैसबाजी करू आला बे, चाल लवकर. चला हो सरपंच साहेब, चला चला काय देवलाल भाऊ, चला बरं अंदर जाऊन पाहू बरं कसं का हॉटेल आहे का काय आहे तिथं. चला चला.
कसा वाटला का shantaram भाऊ ढाबा, कसा का वाटला म्हणलं या निसर्ग ढाबा? हा? आवडला ना क नाही आला म्हणलं पसंत?
सरपंच साहेब, ढाबा तर एक नंबर आहे हो, पॉश आहे. हा, सगळं म्हणलं त्या टेबलवर म्हणलं फुलं आहे काय सगळंच आहे म्हणलं. हा, काही टेन्शन नाही आहे. पण खाण्याचं कसं काय, टेस्ट की चांगली आहे ना?
shantaram भाऊ, माझ्या शब्दावर तुम्ही ह्या निसर्ग ढाब्यावर आले ना मटण खासाठी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा तुम्हाला फक्त हिची टेस्ट पहा, तुम्ही फक्त एक वेळा खाऊन मटण, त्याच्यानंतर मला सांगा.
सरपंच साहेब, आता टेस्ट करासाठी तर आलोच आहे, पण बोलवा ना म्हणलं वेटर फेटरले बोलवा ना. हा, असं नाही इथं म्हणलं कोणी आणणार आहे तर बोलवा ना लवकर, आहे काय इथं टाइमपास करताय?
अबे लेका झब रे, काय एवढा घाई करू राहिला बे? हा घाई काय करू राहिला आहे? आता आलोच आहे ना आपण ढाब्यावर, आता खाणंच आहे म्हणलं मटण, तू काय टेन्शन घेऊ राहिला आहे बे?
सरपंच साहेब, ते तसं नाही म्हणून राहिलो मी. कसं आहे, आतापासून जर आपला जो ऑर्डर आहे म्हणलं तो सांगून दिला तर अर्धा घंटा त्याला यायलाच लागते, तर तेव्हा पण आपल्या गोष्टी माता होतेच राहते. हा? म्हणून म्हणतो लवकर सांगून दे.
हो सरपंच साहेब, झबरू जे म्हणून राहिला ना ते खरी गोष्ट आहे. आता आपण ऑर्डर सांगून देऊ, अर्धा घंटा त्याला ऑर्डर आणायला लागते. हा मग त्याच्यानंतर आपण गोष्टी गोष्टी होत राहते बुवा. हा सांगून द्या ना. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ. हो का shantaram भाऊ, सांगायचं का म्हणलं लवकर? हा ऑर्डर सांगून देऊ का, बोलायचं का म्हणलं वेटरले?
हो सरपंच साहेब, आता इथं बसण्यापेक्षा म्हणलं कसं आहे, वेटरले बोलून द्या, ऑर्डर देऊन द्या म्हणलं काय काय कोणाला लागते तर त्याच्यानंतर म्हणलं ऑर्डर होत पण आपल्या गोष्टी चालू राहते.
ठीक आहे shantaram भाऊ, बोलून देतो म्हणलं. हा. अ वेटर, अ वेटर भाऊ, अ वेटर दादा इकडे म्हणलं.
बोला म्हटलं साहेब, काय आणू? अगा भाऊ, पहिलं म्हणलं तुमच्या ढाब्यावर कोणती कोणती रेसिपी बनते, नॉन व्हेज व्हेजिटेरियन काय आहे बा सगळं तर सांगा. अरे दादा, आमच्या ढाब्यावर म्हणलं सगळंच भेटते तुम्हाला. तुम्ही फक्त सांगा तुम्हाला काय पाहिजे होतं, कोणता ऑर्डर करून राहिले तुम्ही सांगा, ते भेटून जाईल तुम्हाला.
shantaram भाऊ, जबरू, देवलाल भाऊ, तुम्हाला काय पाहिजे? मटन चिकन काय लागते तर सांगा लवकर. सांगा shantaram भाऊ, जबरू, देवलाल भाऊ, तुम्ही सांग म्हणलं काय बोलवायचं आहे आपल्याला, काय ऑर्डर करायचं आहे? कोणी चिकन मटन अंडे कोणी खाणार आहे का? एकच सांगू म्हणलं मटन.
सरपंच साहेब, आपल्याला बा मटणच चालते, आपण ते चिकन नाही खात म्हणलं. हा, मटणाशिवाय आपल्याला दुसरं काही चालत नाही, आपल्याला मटण मटण मटण.
हा सरपंच साहेब, आपण बी मटनच खाणार होय ना, आपण तर काही चिकन खात नाही, ते काय कलर कलर लागते ते चिकन. हा मटनच खाऊ म्हणलं आपण बी, आणि तुम्ही मटनच खाता आणि देवलाल भाऊ बी मटनच खाते, तर मटनच ऑर्डर करून द्या ना.
ठीक आहे म्हणलं वेटर भाऊ, तुम्ही एक काम करा आता, 4 प्लेट म्हणलं मटन बनवायला टाकून द्या. हा न अजून म्हणलं पोळ्या आणून घे जा म्हणलं, 20 पोळ्या आणून घे जा, चावल करून टाकजा म्हणलं 4 प्लेट. त्याच्या संग अजून काही लागत असेल ते नंतर सांगतो आम्ही. हा तू फक्त एवढा आण.
ठीक आहे, तर 4 प्लेट मटण, 4 प्लेट चावल न 20 रोट्या, हा म्हणजे पोळ्या. ठीक आहे ठीक आहे, आणतो लवकर. जा का भाऊ, जा म्हणलं लवकर न घेऊन ये म्हणलं 4 प्लेट मटण आण, 4 प्लेट चावल आण न त्या 20 पोळ्या आणलं लवकर, जा लवकर. हो हो, आणतो आणतो.
shantaram भाऊ ऑर्डर तर दिलं म्हणलं आपण मटनचं. हा तर अजून काही काही बोलवायचं आहे का कोणाला? हा बोलवायचं असेल तर आता सांगून दे.
हो का देवलाल भाऊ, काही बोलवायचं आहे का म्हणलं? हा सांग ना लवकर, काही आहे का म्हणलं मनात?
अगं shantaram भाऊ आहे ना का माय बीन काही मटण फटन खाऊ राहिलो आपण, 31 डिसेंबर आहे तर काही ना काही लागन ना म्हणलं त्याच्यासोबत. पॅक का पॅक. हा दोन बोलून दिले असते म्हणलं इंग्लिशच्या तर होऊन जात होतं बा, घरी तर जमत नाही होतं, त्याच्यासाठी आपण बाहेर आलो. हा जमणार नाही का इथं?
अगं देवलाल काका, कायले म्हणलं खाणं मटणच खाणं, कायले तो पॅक ना पॅक म्हणून राहिलाय, मटणच काय? आम्ही ते पॅक मारल्यावर तू यानं म्हणलं ते मटण खाणं नाही होत, ते म्हणलं नंतर खात बसतो ते, पेत बसतो ते पॅक पॅक, मटणच काय पहिलं.
मी काय म्हणतो देवलाल भाऊ, आता एवढ्या मेहनतीनं आपण एवढ्या मोठ्या ढाब्यावर आलो म्हणलं, निसर्ग ढाब्यावर. आता इथं जर आपण एवढे रुपये देऊन जर मटण नाही खाल्लं आणि ते दारू पेतच बसलो आणि खाणं नाही झालं तर मटणाचे पैसे बिन फालतू वेस्ट चालले जाईल. त्याच्यापेक्षा आपण एक काम करू, हा आजच्या दिवस म्हणलं दारू पिऊच नाही, मटणच खाऊ ना, हा त्याच्यानंतर दारू पेत राहू.
हो shantaram भाऊ, तू गोष्ट करू राहिला खरीच. हा कसं आहे, दारू पेली आणि साला मटण खाणं नाही झालं तर बिनफालतू ते मटणाचे पैसे चालले जणू आहे. त्याच्यापेक्षा आज आपण दारू पिऊच नाही, फक्त मटणच खाऊ. ठीक आहे बा shantaram भाऊ, आता तू म्हणतो तसंच. हा नाही पिऊ म्हणलं आजचे दिवस दारू, मटणच खायचं. फेकणं तिकडं आता 31 डिसेंबर गेला तर गेला असाच.
देवलाल भाऊ कायले म्हणलं आता आपलं मटण येऊस राहिला आहे ना, ऑर्डर दिलेलं 4 प्लेट खाणं का तुला दाबून खाणं का मटण? हा काय तू टेन्शन घेऊ राहिला, ते दारू फारू काय भेटते का दारू? हा पेत्रो म्हणलं आरामशीर, आजचे दिवस म्हणलं मटणच खा.
ठीक आहे भाऊ shantaram भाऊ, आता नाही भेटली तर नाही भेटली भाऊ दारू, आता मटणच खाऊन घेतो ना काय आता, जाऊ दे. अगा भाऊ झालाच नाही का म्हणलं मटण? हा किती वेळ लावतो बाबा, अर्धा तास झाला ना. 4 प्लेट मटण आणण्यासाठी एवढा वेळ लावला, अण्णा लवकर झाला असेल तर.
अगं अन्न का भाऊ, अर्ध्या तासापासून जे गेलाय म्हणलं मटण आणण्यासाठी, अजून म्हणलं 4 प्लेट मटण नाही आलं, चावल नाही आलं, इथे पोळे नाही आले, निंब नाही आले, कांदा नाही आला, काहीच नाही आला. काय म्हणलं इथं हजामत करायला बसलो आहे का?
अबे लेका जबऱ्या थांब ना बे, घाई घाई गुराला बे, कसंही बोलतं का बे त्या वेटरले? हा आरामान बोलून आले का, लाता कोण जायचा का इथून? हा आरामान बोल.
अगं आता shantaram काका अर्धा तास झाला नाही इथं गोष्टी करू करू म्हणलं पागल होऊन गेला माणूस. म्हणलं इथून मटण याचा काही पताच नाही. आण रे बा भाऊ लवकर आण, झाला असं आण. हो बस बस भाऊ आलोच म्हणलं आता, झालं झालं, हा रेडी करू आलो तुमच्या त्या प्लेट. हा बस आलोच आता, 2 मिनिटात आलो म्हणलं. काय 2 मिनिटात 2 मिनिटात आलो आलो करते ना, 2 मिनिटं नाही इथं अर्धा घंटा होऊन गेला तरी मटण आणलं नाही अजून. काय बाबा. घ्या म्हटलं भाऊ, हा तुम्हाला जेवढं पाहिजे होतं तेवढं म्हणलं ऑर्डर तुमच्या टेबलवर आणून ठेवलं आहे. हा आता तुम्हाला जसं पाहिजे तसं खा म्हणलं आता आरामशीर.
ठीक आहे म्हणलं भाऊ, तुमचं काम झालं आता, तुम्ही ऑर्डर आणून ठेवला ना, बस झालं म्हणलं तुमचं काम. हा जा आता. पाय का shantaram भाऊ, मटणाची भाजी पाहिली ना तुला आता? हा कशी आहे म्हणलं, आहे ना तर्रीबाज ना. तिकडं म्हणलं चावल पाहिजे, HMT चावलपेक्षा जास्त आहे, बासमती चावल होती. हा समजला?
हो म्हटलं सरपंच साहेब, मटणाची भाजी तर एक नंबर दिसू राहिली आहे म्हटलं. ते म्हणलं प्लेटामध्ये जे चावल आहे म्हटलं चावल, हा तो एक नंबर, तो बासमती चावल आहे. हो हाय की जबरदस्त म्हणलं, आणि पोळ्या बी एक नंबर.
अहो पण सरपंच साहेब हे काय आणलं मला, हे कोंबडीचे तंगडे? हा इथं म्हणलं बंद्या बंद्या कोंबडे आणून ठेवले आहे, हे कायसाठी कोणासाठी बोलवलं आहे?
अबे लेका जबऱ्या, तुला जेवढं लागते तेवढं खाणं पे तू. हा जेवढं लागते तेवढं खा तू, बाकीचं म्हणलं आम्ही खाऊन घेईन. हा आम्हाला आवडते ना ते कोंबडीचे तंगडे. हा तू काय लोड घेऊन राहिला बे? अबे लेका जबऱ्या, मी सांगितलं होतं सरपंच साहेबाले की बुवा 2 कोंबड्या बोलवा म्हणून ते फ्राय करून, म्हणून त्या सरपंच साहेबांना सांगितलं त्या वेटरले फ्राय करून बुवा 2 कोंबड्या आण म्हणून, म्हणून त्या आणल्या. तुला पसंत पटत असेल तर खा ते, पसंत नसेल तर नको खाऊ, समजला? आम्ही खातो.
अगं पण देवलाल काका एवढ्या मोठ्या मोठ्या मामी कोंबड्या बोलवल्या का फ्राय करून? हा कोण खाईन का हे मटणही बोलवलं आहे मामी, त्या मोठ्या मोठ्या कोंबड्या बोलवल्या. हो का shantaram काका, तुला चालते का मला हे फ्राय केलेली कोंबडी?
अबे हो लेका जबरे, आपल्याला सगळं चालते म्हटलं, ते मटणही चालते, ते फ्राय केलेली कोंबडीही चालते, बाकी सगळं चालते आपले, चिकन फिकन सगळंच.
अभी चांगला आहे बा shantaram काका, तुला सगळं चालते. हा चांगला आहे, चांगला आहे.
अहो हो सरपंच साहेब, पण मी काय म्हणतो, हे गावरानी कोंबडी होय का फ्राय केलेली का म्हणलं विलायती होय? हा गावरानी असेल तर खातो, ते विलायती काही जमत नाही म्हणलं आपल्याला.
का shantaram भाऊ, आता फ्राय केलेली गावरानी कोंबडी राव का मग ते विलायती राव, आपल्याला करायचं काय खायची मतलब आहे, फेकणं तिकडं ते विलायती राव का गावरानी राव.
अगं असं थोडी होते देवलाल भाऊ, हा गावरानी गावरानी आहे, विलायती विलायती आहे. जसं सिटी अलग आहे ना खेडं अलग आहे, हा तसं म्हणलं हे कोंबड्यामध्ये राहते ना, हा तुला नाही समजत ते.
अगा shantaram भाऊ, त्या वेटरला मी पहिलं सांगितलं होतं का आम्हाला बुवा गावरानी कोंबडीच फ्राय करून आणून देजो, विलायती फिलायती चालणार नाही, म्हणून ते गावरानी कोंबडी फ्राय करून आणली आहे ना. खा आता, काही टेन्शन नको घेऊ.
हो तेच तर मी विचारलं सरपंच साहेब, गावरानी असेल तर खातो बा, नाही तर खाणार नाही. आता काही टेन्शन नाही आपल्याला.
चला मग आता करा म्हणलं सुरुवात करा म्हणलं ते मटण खासाठी, करा करा. हो बेले का जबऱ्या, तुला खूप भूक लागली होती ना, खाणं म्हणलं आता चालू कर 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 चालू कर.
हो बेले काय जबऱ्या, तू तर मगाने खूप हे करीन बे. हा, मटण कवा येते, मटण कवा येते. आता भेट ना म्हणलं, आता एवढं मोठं टेबलावर मटण आणून ठेवलं आहे. घे घे, कोंबडी बी आहे. चालू कर, चालू कर.
हो, ठीक आहे shantaram काका, चालू नाही करत काही ते का बसासाठी आलोय माणूस. हा, करतो चालू आता.
मित्रांनो, तुमची की नाही आहे का म्हणलं 31 डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे ना, पार्टी वार्टी नाही आहे का भाऊ तुमची? हा, असं तर म्हणलं करा म्हणलं चालू. ठीक आहे, आम्ही तर आलो बा म्हणलं निसर्ग ढाब्यावर, आमचं चालू आहे म्हणलं मटण पार्टी. ठीक आहे, आणि चला मग आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार, खातो म्हणलं आता मटण.